नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सध्या उन्हाची तीव्रता इतकी वाढली आहे की उन्हामुळे जगणे मुश्किल झाले आहे. उन्हामुळे जनावरे, नागरिक हैराण झाले असतानाच आता वाहनांनाही उन्हाची झळ बसत आहे. वाढत्या तापमानामुळे आज बगॅस भरलेल्या ट्रकला अचानक आग लागली व सुदैवाने जीवितहानी टळली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, कोल्हापूर येथील सागर साळुंके यांच्या मालकीचा ट्रक एम एच शून्य चार एफ डी शून्य पाच तेरा शिरोळ दत्त कारखाना येथून बगॅस घेऊन five star M I D C कागलकडे जात होती. दुपारी सुमारे एक पन्नास वाजता कसनाळ गावाजवळ आले असता याच दरम्यान ड्रायव्हरच्या केबिनमध्ये अचानक आग लागली. ट्रकमध्ये आग लागल्याचे लक्षात येताच चालक दत्तात्रय कदम यांनी उडी घेतली. आग बघता बघता संपूर्ण केबिनला लागून बगॅसलाही लागली. यामध्ये संपूर्ण केबिनचे व बगॅसचे असे सुमारे पाच लाखाहून अधिक नुकसान झाले. घटनास्थळी ग्रामस्थांनी धाव घेऊन लागली जवाहर व सदलगा येथील अग्निशामक ठाण्यास कळवले. अग्निशामक केंद्राच्या कर्मचाऱ्यांनी धाव घेऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. वायरिंगच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे संशय व्यक्त करण्यात येत आहे. आज आटोक्यात आणण्या आग आटोक्यात आणण्यासाठी सदलगा फायर स्टेशनचे अधिकारी H M Nargund, Mallikarjun N V Patil, Mohsin Kaprel, Ramesh Parit आदींनी परिश्रम घेतले. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.